नमस्कार. आषाढी एकादशी निमित्त आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. वारी म्हणजे नक्की काय? हा लेख लिहिलाय डॉक्टर युगंधरा रणदिवे पुरोहित, अंबरनाथ इथून. वाचन स्वर दीपाली कात्रे, पुणे. वारी वारी म्हणजे पंढरपूरकडे जाण्यासाठी भक्तांची झुंबड. वारी म्हणजे प्रेम, श्रद्धा आणि निष्ठेचं प्रतीक. वारी म्हणजे विठुरायावरचा अखंड विश्वास. वारी म्हणजे कोणीही छडी न दाखवता दिसणारी शिस्त. वारी म्हणजे मुक्तता, मुक्तता संसारी अडचणीपासूनची. वारी म्हणजे ना स्पर्धा ना हमरी तुमरी. चुकून कोणाला पाय लागला तर हम्म माफी असावी माऊली, हेच तर ऐकायला मिळतं. वारी म्हणजे कोणताही भेदभाव मनात न ठेवता एकत्र चालणं, एकत्र राहणं. वारी म्हणजे पैसा, पद आणि अहंकार इंद्रायणीत बुडवणं. वारी म्हणजे विविधतेतील एकता. सगळे रंग मिसळून झालेला पांढरा शुभ्र पवित्र रंग. वारीला येणारा पायी येवो, गाडीने येवो, एस टी किंवा बैलगाडीतून येवो, सर्वांना आस एकच, विठू दर्शनाची, विठू दर्शनाची. इथे कोणी हाताने ताल धरतं, कोणी झांजा, टाळ, मृदुंग, एकतारी, चिपळ्या वाजवतं. संगीताचे कोणतेही धडे घेतले नसले तरी सर्वांचा सूर एकच होतो आणि भक्तिभावाच्या लहरी विठू माऊलीपर्यंत पोचतात. वारी म्हणजे वारी म्हणजे पडेल ते काम करायचं, मिळेल ते खायचं, जागा मिळेल तिथे झोपायचं. वारी म्हणजे वारी म्हणजे दुःख वाटून घेणं, घासातला घास दुसऱ्याला भरवणं, गरज पडली तर एखाद्या म्हातारा म्हातारीला न्हाऊ घालणं, त्यांचे कपडे धुवून देणं, सर्वांनी सर्वांना त्या पंढरीच्या वाटेवर मदत करणं. इथे कोणी कुणाला नाव, गाव, जात, कुळ विचारतच नाही. सगळेच भक्त, सगळेच माऊली. वारी शिकवते संयम. वारी शिकवते मी पण सोडून भक्ती सागरातला एक बिंदू होणं. वारी शिकवते व्यवस्थापन. कोणतेही मॅनेजमेंट कॉलेज शिकवू शकणार नाही असे.
वारीत येऊन सेल्फी घेणारे, रील्स टाकणारे, खऱ्या खोट्या मुलाखती देणारे आणि घेणारे सुद्धा, नवखे बुजणारे, बॅनरबाजी करणारे आणि अगदी <laughs> चोऱ्या माऱ्या करणारे सुद्धा असतात बरं का. पण या वातावरणाचा थोडा तरी चांगला प्रभाव प्रत्येकावर होतोच की. फोटोसाठी वारकऱ्यांच्या पायाला तेल मालिश करणारे बघून तो विठुराया मात्र गालातल्या गालात हसत असतो. हं. पंचपक्वान्नांची सवय असणारा नेता खाली बसून कोरडी भाकर आणि तिखट खरडा खातो आणि <coughs> असा ठसक्यामुळे त्याच्या डोळ्यात आलेल्या पाण्यामध्ये विठुराया हं थोडा तरी ताठा वाहून गेला म्हणून तो सुखावतो. कोणी शारीरिक व्याधींनी ग्रस्त तर कोणी सांसारिक समस्यांनी त्रस्त, पण वारी पूर्ण करण्याची ही जिद्द सगळ्यांची सारखीच. इथे गाऱ्हाण्यापेक्षा त्याला तर सर्व काही माहीत आहे हा विश्वास आणि मग दर्शनाची आस. वारीच्या गर्दीमुळे आजूबाजूच्या गावांना घाणीचा, गर्दीचा, आवाजाचा त्रास नक्कीच होतो, पण सगळेजण घरचं कार्य असावं तसं गुंतून जातात. आवा निघाली पंढरपुरा, वेशीपासून येई घरा, यातला विनोदाचा व चेष्टेचा भाग सोडा, पण अशा अनेक स्त्रिया घरची जबाबदारी निष्ठेने सांभाळतात. त्यांच्या श्रमातच त्यांना त्यांचा पांडुरंग पावतो. अनेकांना रखुमाईचा संयम, तिची विठ्ठलाला दिलेली अबोल साथ आणि दृढ विश्वास भावतो. तिच्या साथीशिवाय विठ्ठलही अपूर्ण आहे. त्यामुळे ही वारी म्हणजे नुसता गर्दीचा महापूर नसतो, तर भावनांचा मेळा असतो, सद्भावनेचा खेळा असतो, लाखोंचा गाता गळा असतो आणि उत्सुकतेने भक्तांची वाट बघणाऱ्या सावळ्याचा मळा असतो. जो शरीराने पोचला त्या चरणापाशी तोही धन्य आणि जो मनाने तो सोहळा अनुभवतो तोही धन्य. विठ्ठल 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 विठ्ठल. रामकृष्ण हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.